आझाद समाज पार्टीचे नाशिक पूर्व मतदारसंघातील अधिकृत उमेदवार चंद्रकांत उर्फ बंटी पांडुरंग थोरात यांच्या प्रचारार्थ नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज व तीन पुतळे फुलेनगर इथल्या महामानवांच्या पुतळ्यास उमेदवार बंटी थोरात यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी बंटी थोरात यांना निवडून आणण्यासाठी आझाद समाज पार्टी कांशीरामचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझाद यांनी 123 नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतः उपस्थित राहू शकले नाही. मात्र त्यांनी एक व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून नाशिकच्या जनतेपर्यंत पोहोचवून एक महत्त्वपूर्ण आवाहन केलं. सदर आवाहनात त्यांनी भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत उर्फ बंटी पांडुरंग थोरात यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याची विनंती केली.
साथियों, जय भीम, जय भारत, जय संविधान. नासिक पूर्व से आजाद समाज पार्टी के लोकप्रिय प्रत्याशी भाई चंद्रकांत बंटी थोरात मैदान में है। मैं आप सबसे अपील करता हूं कि अपना कीमती वोट भाई चंद्रकांत जी को केतली का बटन दबा कर दें और उनको आपकी सेवा करने का मौका दें। मैं दोबारा आपसे अपील करूंगा, 123 नासिक पूर्व से भाई चंद्रकांत बंटी थोरात आजाद समाज पार्टी के लोकप्रिय प्रत्याशी हैं। हमेशा सड़कों पे संघर्ष करते रहे हैं। इस बार चुनावी मैदान में हैं, तो आपको और मुझको उनका सहयोग करके उनको कामयाब बनाना है। इसलिए 20 तारीख को नासिक पूर्व में केतली का बटन दबाना है। धन्यवाद और आभार।
भाई चंद्रशेखर आझाद यांनी आपल्या संदेशात संविधानिक अधिकारांसाठी लढण्याचं, सामाजिक न्याय आणि समतेचे ध्येय पुढे नेण्यासाठी सर्व जनतेनं चंद्रकांत उर्फ बंटी थोरात यांना पाठिंबा द्यावा असं आवाहन केलंय. याप्रसंगी मुकेश गांगुर्डे, आशिष खांडवे, राहुल आहिरे, सचिन पिंपळे, मयूर चंदालिया, मंगला रणखांबे, सुनीता पाचगे, सीमा भराड, अनिता घोडे, मनोज हिरे, महेश पोटिंदे, शुभम तायडे, राहुल शेजवळ आदींसह नाशिक पूर्व मतदारसंघातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.